जसा जसा मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत आहे तसे तसे या सर्व गोष्टीमध्ये वाद विवाद उफाळत आहे आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळं हे जे आरक्षणाचा मुद्दा आहे हा वादाच्या भोवऱ्यात सापडत आहे. तर कधी कुठं काही होतं तर कधी कुठं काय होतं. आता हल्लीच अशा सर्व गोष्टीमध्ये एक बाब अशी घडली आहे की छगन भुजबळ यांच्या यांच्याबाबत आपला बुलढाणा जिल्ह्याचे दमदार आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी एक विधान केलंय, एक वक्तव्य केलंय, त्याची खूप खूप व्हायरल अशी ऑडिओ होती आहे. तर तेच आपण आज ऐकणार आहोत. आणि याच्या अगोदर सुद्धा संजूभाऊ गायकवाड यांचं मराठा आरक्षण याला शंभर टक्के पाठिंबा होता, आजही आहे. आणि त्यांना जिथं कुठं ओबीसी ओबीसी नेते, स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेणारे लोक या सर्व आरक्षणाच्या विरोधात आजही उभे आहेत.
हॅलो
मला असं वाटतं की आपण सर्वात अगोदर तो ऑडिओ ऐकून घेऊया की ज्यामध्ये संजूभाऊ गायकवाड यांनी त्या एका व्यक्तीचा जरा पाहुणचार घेतला आहे. चला बघूया.
हॅलो.
हॅलो.
हा, आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या माय भुजबळच्या तुला माझाला तो माझा समाज करतो ना, त्याच्या मी गा त्याचा शब्द बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, गा काय म्हणायचं आलं.
हा हा साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भाड्या तो खा होय, त्या माहिती का तू त्याच्या मा- तुझ्या खानदान बी खतम करतो मी.
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का तुम्ही? कळलं का? हा.
हा.
आपले दमदार आमदार संजूभाऊ गायकवाड हे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडत असतात, नेहमीच त्यांची जीभ घसरत असते, पण त्यांचं हे बोलणं ते पूर्वीपासूनच त्यांची रोखटोक भूमिका असते कोणत्याही विषयावर. आणि बुलढाणा जिल्ह्याचा चेहरा बदलून ठेवणारे हे पहिले आमदार आहेत. पहिल्याच पहि <clears throat> पहिल्याच संधीमध्ये अगदी बुलढाणा, तुम्ही या अगोदर जर पाच वर्षा अगोदर जर तुम्ही बुलढाणा शहर पाहिलं असेल आणि जर आशामध्ये पाहिलं नसेल तर मी तुम्हाला आमंत्रित करतो, आवर्जून तुम्ही बुलढाणा शहरामध्ये या आणि बुलढाणा शहराचा चेहरा तुम्हाला बदललेला दिसेल. आणि हे सर्व काम आपले दमदार आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी केलं आहे. आणि हे जे वक्तव्य संजूभाऊ गायकवाड यांनी केलं यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे, काय मत आहे, आवर्जून कमेंट करून आवर्जून सांगा. मित्रांनो, हे असे आपले दमदार आमदार ते नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असतात. आजपर्यंत बुलढाण्यामध्ये किती आमदार आले आणि किती गेले, पण हा दमदार आमदार असा आमदार आजपर्यंत कधीही दिसला नाही, झाला नाही आणि होणारही नाही. म्हणून मला असं वाटतं की अशा राजनेत्यांना नेहमीच प्राधान्य दिलं पाहिजे आणि नेहमीच पुढाकार घेतला पाहिजे. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.